नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. भाग तीन, अकरा योजनांची नावे सविस्तर. लाडकी बहीण योजना, कोण आहे पात्र, काय आहे या योजना, कोणाला लाभ होणार, नाव काय या अकरा योजनांचे, सर्व आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. तर पहिली म्हणजे ज्या योज ज्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे त्याच बहिणींना या अकरा योजनांचा लाभ होणार आहे. तर घरकुल योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, नंतर नमो शेतकरी योजना, पी एम किसान योजना, झेरॉक्स मशीन योजना, पिंक ऑटो रिक्षा योजना, शिलाई मशीन योजना, सोलर चूल योजना, पिठाची गिरणी योजना, विश्वकर्मा योजना, प्रधानमंत्री आवास योजना, लखपती दिदी आवास योजना, सॉरी लखपती दिदी योजना. तर लखपती दिदी योजना, प्रधानमंत्री आवास योजना आणि विश्वकर्मा योजना या ज्या तीन योजना आहेत या आधी केंद्रात होता होत्या, तर आता महाराष्ट्रात सुद्धा सुरू होणार आहेत.